नमस्कार मित्रांनो, आपल्या Ssc Education चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. आज बघणार आहोत मित्रांनो आपण L C M आणि H C F, लसावी आणि मसावी कसे काढायचे आहे ते. मित्रांनो चला तो सुरुवात करूयात. मित्रांनो पहिला प्रश्न असा आहे बघा मित्रांनो, दोन आठ दहा सोळा यांची लसावी किती आहे हे आपल्याला बघायचं आहे. मित्रांनो सर्वप्रथम काय करायचं मित्रांनो, आपल्याला अशी उभी आपल्याला मांडणी करायची आहे. दोन आठ दहा आणि सोळा. बघा मित्रांनो असं करायचं आहे. बघा मित्रांनो दोन ना भाग जातो मित्रांनो आपला, म्हणून दोन न करायचं आहे. बे एक बे, बे चौक आठ, बे पंचे दहा, बे आठी सोळा. परत भाग जातो मित्रांनो दोन न बे, इथं एकला एकच लिहायचा, भाग जात नाही. बे दोन्ही चार, पाचला पाच लिहायचे, आठ नऊ भाग जातो बघा, बे चौक आठ. बघा परत एकदा भाग जातो मित्रांनो, एकला एक, बे एक बे, पाचला जात नाही म्हणून जशा तसे पाच लिहायचे आणि बघा बे दोन्ही चार. बघा मित्रांनो हे जे आहे ना, ही जी संख्या आहे ना, दोन गुणिले दोन गुणिले दोन, पाच गुणिले दोन, पाच गुणिले दोन. बघा पाच दोन्ही दहा, दहा दोन्ही वीस आणि वीस दोन्ही चाळीस, चाळीस दोन्ही ऐंशी. हा मित्रांनो या प्रश्नाचा L C M येतो. तर नेक्स्ट आपण प्रश्न बघूयात. असा जर प्रश्न आला तर मित्रांनो काय करायचं आपण एल लसावीचा एल सी एमचा. बघा पाचचा पॉवर मायनस अकरा आहे, पाचचा पॉवर मायनस नऊ आहे, पाचचा पॉवर मायनस सोळा आहे, पाचचा पॉवर मायनस दहा आहे. तर अशा वेळेस मित्रांनो आपल्याला मायनस जर दिली तर आपल्याला छोटी संख्या घ्यायची आहे. मायनस जर दिली तर आपल्याला छोटी संख्या घ्यायची आहे लसावी म्हणून. मायनस छोटी संख्या कोणती आहे बघा मित्रांनो, आपल्याला मायनस अकरा, मायनस नऊ, मायनस सोळा, मायनस दहा. मायनस नऊ ही संख्या छोटी संख्या आहे, म्हणजेच आपला हे लसावी असेल मित्रांनो. आणि जर मसावी म्हटलं तर मित्रांनो जी संख्या मोठी आहे, मायनस मोठी, मायनसमध्ये मोठी, जर मायनस नसेल तर मित्रांनो प्लसमध्ये मोठी म्हणजे प्लसमध्ये छोटी संख्या लस मसावी येईल आणि मोठी म्हणलं तर प्लसमध्ये लसावी येईल. तर बघा मित्रांनो पाचचा पॉवर किती आहे, मायनस सोळा, ही काय ठरेल, मसावी ठरेल. तर नेक्स्ट प्रश्न बघूयात आपण. बघा सातचा पॉवर आठ, सातचा पॉवर सात, सातचा पॉवर पाच, सातचा पॉवर दहा. याचा जर लसावी काढायचा जर म्हटलं तर मित्रांनो प्लसमध्ये जी संख्या मोठी असेल, पॉवर जे मोठा असेल तोच लसावी असेल. बघा सातचा पॉवर आठ, सातचा पॉवर सात, सातचा पॉवर पाच, सातचा पॉवर दहा. सातचा पॉवर दहा ही संख्या जी आहे मित्रांनो हीच लसावी असेल असेल. नेक्स्ट प्रश्न बघूयात. बघा चारचा पॉवर पाच, चारचा पॉवर आठ, चारचा पॉवर बारा, चारचा पॉवर सात. बघा लसावी कोणती असेल मित्रांनो, मग कोणत्या संख्येचा पॉवर मोठा आहे तर चारचा पॉवर मोठा आहे म्हणजे बारा आहे. म्हणूनच मित्रांनो आपल्याला ही लसावी आहे. चला तर मित्रांनो आपण आता नंतर मसावी काढूयात. मसावी बघूयात मित्रांनो. बघा आठचा पॉवर दोन, तीनचा पॉवर दहा, पाचचा पॉवर अठरा, सहाचा पॉवर तीस. तर आपल्याला मित्रांनो छोटी संख्या धुंडायची आहे. मसावी म्हणलं की छोटा पॉवर, जर मायनसमध्ये दिला तर मोठा पॉवर. ठीक आहे. बघा याचा आन्सर होईल छोटा पॉवर आहे आठ, ठीक आहे, दोन आहे. हे जे आहे मित्रांनो आपलं आन्सर असेल. नेक्स्ट प्रश्न दुसरा आहे. बघा दोन तीन चार पाच सहा याचं जे अंतर आहे मित्रांनो एक आहे, याचं अंतर आहे एक आहे, एक आहे. म्हणून मित्रांनो याची मसावी जी आहे एस सी एफ आहे एक येईल. नेक्स्ट प्रश्न बघा तीन सहा नऊ बारा. बघा याचं जे अंतर आहे तीन आहे, म्हणजेच मित्रांनो तीननं पूर्णपणे भाग जातो या संख्येला. तीनने तीनला जातो आणि सहाला पण जातो, नऊला पण जातो, बाराला जातो. म्हणून मित्रांनो मसावी जी आहे या प्रश्नाचं उत्तर तीन आन्सर येईल. काय येईल? तीन आन्सर येईल. नेक्स्ट प्रश्न बघूयात. बघा बारा सोळा वीस चोवीस या संख्येचा मसावी जर काढायचा असला तर मित्रांनो बघा याचा अंतर बघा पहिले किती आहे, बारा सोळा किती चार आहे, नंतर किती आहे चार आहे, सोळा ते वीस, वीस ते चोवीस किती चार आहे. म्हणून काय करायचं मित्रांनो आपल्याला चार हा मसावी असेल, चारने पूर्णपणे भाग जातो, चार हा एच सी एफ असेल, हे आन्सर असेल. अशा प्रकारे मित्रांनो आपण लसावी मसावी काढू शकतो. व्हिडिओ आवडल्यास मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ ट्रिक लसावी मसावी अशा प्रकारे कसे काढतात आणि येणारे नवीन नवीन स्पर्धा परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचे जे मॅथमॅटिक्सचे ट्रिक आहेत ते तुम्हाला मिळतील. त्यासाठी सबस्क्राईब करा चॅनलला आणि लाईक करा एक.